ह्या आठवड्यात आपण वजन नियंत्रण आणि त्या संदर्भातल्या काही गोष्टी ज्या मला डिस्कस कराव्याशा वाटतात त्या मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे, शेअर करणार आहे. महत्त्वाचं म्हणजे फिटनेस आणि हेल्थ याला आपण आता महत्त्व द्यायला लागलो आहोत आणि त्याबरोबर जिमचं जे वेड आहे ते युवक वर्गामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढतं आहे. कारण त्याला कारण म्हणजे ते ज्यांना फॉलो करतात असे खेळाडू असतील किंवा ॲक्टर्स असतील, तर त्यांना बघून मुलंही त्या पद्धतीने घडत असतात. तर फक्त मस्क्युलर बॉडी किंवा रनिंग स्टॅमिना आणि लवचिकता ह्या गोष्टीमध्ये फिटनेस येत नाही आणि हेल्थ म्हणजे फक्त की आपल्या शरीरातल्या ज्या काही रोजच्या अंतर्गत कार्यप्रणाली आहेत, त्या प्रणालीचं संतुलन आणि आजार टाळण्याची क्षमता. अशा वेळी अनेक फिट दिसणारे लोक ह्याचं जर आपण चेकिंग केलं तर फिट दिसणारे लोकसुद्धा आपल्याला तेवढे हेल्दी त्यांचं हेल्थ चांगलं दिसत नाही. तर आणि आजकाल आपण बघतो आहोत की कमी वयातच स्ट्रेसमुळे म्हणा किंवा आहारामुळे किंवा जीवनशैलीमुळे म्हणा की हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याबरोबरच शुगरचे सुद्धा पेशंट्स वाढते आहेत आणि भारत हा तर अनेक लोकसंख्या जी आहे ती अनेक या जीवनशैलीशी निगडीत आजारांना बळी पडते आहे. त्यानंतर फॅटी लिव्हरचा आपण पेशंट्स बघतो आणि कॅन्सर हे सुद्धा पेशंट्स आपल्या सभोवती दिसत आहेत. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे तर आपल्याला नियमित व्यायाम करणे गरजेचं आहे. कार्डिओ, स्ट्रेस ट्रेनिंग करणं गरजेचं आहे आणि दररोज सकाळी उठून मॉर्निंग वॉक करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की स्लिम दिसणं म्हणजे आपण हेल्दी असणं ह्याचं कुठेही संबंध किंवा आपण असं टॅगलाईन म्हणू शकत नाही की स्लिम दिसतो म्हणजे फिटनेस आहे म्हणून. तर बाह्य आपली जी शरीरयष्टी आहे त्याच्यापेक्षा सुद्धा आपल्या आतल्या ज्या क्रियादृष्टीने आपलं अवेअरनेस वाढवा आणि दरवेळी व्हॉट्सअप किंवा यूट्यूब ह्या गोष्टी ज्या आपण ऐकलेल्या असतात ह्या गोष्टी आपल्या फॅमिली डॉक्टरशी आपण जर कन्सल्ट केल्या, डिस्कस केल्या तर त्यातून आपल्याला योग्य ते मार्गदर्शन नक्कीच मिळेल. फक्त आंधळेपणाने ह्या टिप्स असतील किंवा ज्या गोष्टी आपल्याशी शेअर झालेल्या असतील तर त्या फॉलो कराव्यात असं नाही, तर तज्ज्ञ म्हणून आपण आपल्या फॅमिली डॉक्टरशी एकदा चर्चा करावी आणि त्यानुसार त्यातल्या सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो कराव्यात.
यामध्ये आता आपण जे टेस्टिंग करतो त्यामध्ये रक्तातले आपण शुगर टेस्टिंग करतो, त्याच्यानंतर कोलेस्टेरॉलचं चेकिंग करतो आणि आपल्या शरीरामध्ये असणारं आपलं फॅट आपण बघत असतो BMIमध्ये. पण हे सगळ्या गोष्टी जरी कळाल्या, त्याचे रीडिंग्स आपल्याला समजले, तरी त्या दृष्टीने कुठल्या मार्गाने फिटनेस करणार आहे, कुठल्या मार्गाने मी हेल्दी राहणार आहे, याचं सुद्धा डिस्कशन झालेलं असेल तर आपल्याला त्या गोष्टींचा रिझल्ट घेणं सोपं जातं. आणि नक्कीच फिटनेस आणि हेल्दी असल्यामुळे आपण होणारे आजार हे लांब ठेवू शकतो, ते आपल्या जवळ फिरकणारच नाही, अशा पद्धतीने आपल्याला स्वतःला घडवू शकतो. त्याच्यानंतर मेटाबॉलिक हेल्थ म्हणजे शरीरातली जी साखर आहे, चरबी आहे, कोलेस्टेरॉल आहे, रक्तदाब आणि किडनी लिव्हर फंक्शन यांचं संतुलित प्रमाण आपल्याला ठेवायचं आहे. तर हे लक्षात घ्या. परत एकदा मी तुम्हाला रिवाईज करते. शरीरातली साखर, शरीरातलं फॅट, कोलेस्टेरॉल, रक्तदाब आणि किडनी BMI याच्यावरून आपल्याला आरोग्य ठरवता येत नाही. ही फक्त गाईडलाईन आहे आणि त्या गाईडलाईननुसार आपण ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत किंवा अंगीकारायच्या आहेत. वजन जर सामान्य आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, तरीसुद्धा अस्वस्थ असणे यासाठी अनेक कारणं असू शकतात. त्यासाठी डॉक्टरांना भेटणं गरजेचंच आहे. निरोगी आणि हेल्दी राहण्यासाठी आहारामध्ये फळं असणं गरजेचं आहे, भाज्या, डाळी, त्याच्यानंतर नट्स, पुरेसे आपल्याला प्रोटीन असायला पाहिजेत आणि फायबरयुक्त आपण जेवण घेतलं पाहिजे. तर या गोष्टींचं महत्त्व तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. आज आपण जे लक्षात घेतलेलं आहे ते म्हणजे बाहेरून स्लिम दिसलं म्हणजे आपण आरोग्यदायी आहोत, हेल्दी आहोत असं मुळीच नाही. तर तो एक परिमाण आहे आपण हेल्दी राहण्यासाठीचा. तर त्या दृष्टीने आपले शरीराचं वजन जे आहे ते आपण योग्य ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी चांगल्या पद्धतीने ते आणि स्टेप बाय स्टेप आटोक्यात ठेवणं यासाठी महत्त्व देणं सुद्धा गरजेचं आहे. उद्या असंच एखादा टॉपिक घेऊन आपण 10च्या दरम्यान लाईव्ह करणार आहोत. आजच्या सेशनमध्ये बऱ्याच गाईडलाईन तुम्हाला मिळतील असं अपेक्षित करते. Thank you.